आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपलं स्वागत अंगारकी चतुर्थी निमित्त पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती या निमित्त मंदिरात पहाटे पासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते यामध्ये पहाटे तीन वाजता ब्राह्मणस्पती सुद्धा अभिषेक करण्यात आला त्यानंतर पहाटे चार ते सहा या वेळेत प्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी आपली गायन सेवा बाप्पा समोर सादर केली यावेळी त्यांनी विविध सादर करून उपस्थितांची मने जिंकली यानंतर गणेशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं चतुर्थी रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलं बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली अंगारकी चतुर्थी निमित्त परिसरातील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली म्हणजे विचारच नाही करू शकत त्याच्या पर्याय आहे हे जी फिलिंग आहे आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि धन्य झालो आहे खरंच दरडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या मायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला कोटी कोटी प्रणाम देवांना काहीच मागायचं ना का मोक्ष मागितला कारण सगळंच आहे सगळंच दिलं आहे देवांनी म्हणजे जा पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवं आहे कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे धन्यवाद जय गणेश श्रीमंत दगडूशेठ आलोई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज या श्रावण मासात असणाऱ्या एकमेव अंगारकी चतुर्थीनिमित्त भक्तांची अलोट गर्दी आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी इथे झालेली आपल्याला दिसते आहे पहाटे तीन वाजता गणपती बाप्पांना ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला आणि आत्ता पहाटे चार ते सहा या वेळेमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध पार्श्वगायक श्री कुणाल गांजावाला यांचा स्वराभिषेक हा गणरायांना संपन्न झाला अतिशय आनंदाचं उत्साह असं वातावरण मंदिरामध्ये आहे मंदिराला फुलांची अतिशय अशी सजावट करण्यात आलेली आहे विशेष करून मोरांची सजावट करण्यात आलेली आहे आणि हा वर्षातली एकमेव अंगारकी असल्यामुळे भक्तांचा विलक्षण उत्साह दिसतोय या अंगारकी चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जय गणेश ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा